कोंढवा येथील घटना. भरधाव इनोव्हाच्या धडकेत तेरा वर्षीय मुलाचा मृत्यू. कोंढवा परिसरात एका भरधाव इनोव्हा कारने तेरा वर्षांच्या मुलाला चिरडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जैद नसीर शेख वय वर्षे तेवीस असे अटक केलेल्या कार चालकाचे नाव आहे. या अपघातात चिमुकल्याचा जागीच मृत्यू झाला असून कार चालकाला नागरिकांनी चांगलाच चोप दिला आणि कारची तोडफोड केली. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोंढवा बुद्रुक येथील भोलेनाथ चौकाजवळ रविवारी सायंकाळी हा भीषण अपघात घडला. या अपघातात तेरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. इनोव्हा कारचा चालक जैद नसीर शेख वय तेवीस याला कोंढवा पोलिसांनी अटक केली असून चालकाने मद्यप्राशन केलं होतं का याचाही तपास सुरू आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन थोरात हे करत आहेत. नमूद कामगिरी ही पोलीस उप आयुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे रऊफ शेख, पोलीस निरीक्षक गुन्हे नवनाथ जगताप यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव, पोलीस अंमलदार जितू गायकवाड यांनी केली आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी Marshal Media News Pune.